या सगळ्या विषयी अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. सुशांत, आपण खरं तर बघू शकतोय तासभर चर्चा झाली, बैठकीमध्ये नेमकं काय घडलं?
आपण जर बघितलं असेल तर काही महत्त्वाचे मुद्दे जे आहेत ते पुन्हा एकदा राज ठाकरे यांनी उपस्थित केले. त्यामध्ये व्हीव्हीपॅट मशीन लावा असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. त्यासोबत मतदान कुणाला जातं हे कळत नाही असा उद्धव ठाकरे यांनी काही प्रश्न उपस्थित केले. त्या देशात आता कुठेच निवडणुका नाहीत तर व्हीव्हीपॅट आणायला काय हरकत आहे असं राज ठाकरे म्हणाले. तसं राज्य निवडणूक आयोगाच्या प्रमुखांना बोलवा, त्यानंतरच सविस्तर चर्चा जी आहे ती होईल असं मनसे अध्यक्ष राज ठाकरे होणार आहे. त्यानंतर आता निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयोगाचे अधिकारी आणि आयुक्त यांची जी आहे आयोगाची बैठक होईल उद्या असं आपल्याला कळतंय. जे सूत्रांनी माहिती दिली त्यानुसार निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी खरं तर या संपूर्ण बाबी ज्या आहेत, जे जे मुद्दे मांडले ते मुद्दे जे आहेत ते लिहून घेतलेले आहेत. नेमकं विरोधकांचं काय म्हणणं आहे, राज ठाकरेंचं नेमकं काय म्हणणं होतं, मनसे अध्यक्ष राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी कोणते मुद्दे मांडले, याची संपूर्ण नोट जी आहे ती तयार करण्यात आलेली आहे आणि उद्या एक महत्वपूर्ण बैठक होईल. त्या बैठकीनंतर विरोधकांना नंतर काय लेखी उत्तर आयोगाकडून दिलं जाणार हे देखील बघणं महत्वाचं ठरणार आहे.
बरोबर, नक्कीच. सुशांत, आपण बघू शकतो जवळपास तासभर ही चर्चा झालेली आहे. आता नेमकी प्रतीक्षा आहे की पत्रकार परिषद कधी होणार, कारण अनेक जे मुद्दे आहेत बैठकीतले ते समोर येऊ शकतात पत्रकार परिषदेच्या माध्यमातून. ती नेमकी पत्रकार परिषद कधी होणार आहे?
अगदी खरं आहे. आता सर्व विरोधी पक्षातील नेते जे आहेत ते आता बाहेर पडत आहेत. इथून थेट ते वायबी चव्हाण सेंटरला त्या ठिकाणी पत्रकार परिषद आहे त्या ठिकाणी जातील आणि पत्रकार परिषदेत नेमके निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांकडे आपलं काय म्हणणं मांडलेलं आहे ते आता सांगतील. आता सगळे नेते जे आहेत ते बाहेर निघत आहेत. उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील, शरद पवार असतील, सगळे प्रमुख नेते आता बाहेर निघत आहेत आणि थोड्याच वेळात या ठिकाणी बैठक आता संपलेली आहे. थोड्याच वेळात यशवंतराव चव्हाण सेंटरला जातील आणि त्या ठिकाणी हे प्रमुख नेत्यांची पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेत माहिती दिली जाणार आहे उद्या नेमकी काय बैठक आहे, निवडणूक आयोगाच्या अधिकारी कुणासोबत बैठक होणार, संपूर्ण माहिती जी आहे ते आजच्या पत्रकार परिषदेत दिली जाणार. मात्र महत्वाचे मुद्दे आहेत ते राज ठाकरेंनी उपस्थित केलेले आहेत. त्यामध्ये व्हीव्हीपॅट आणा, त्यानंतर उद्धव ठाकरे म्हणाले की मतदार याद्यामध्ये प्रचंड घोळ आहे. राज ठाकरेंचं देखील तेच म्हणणं होतं. तसंच 31 जानेवारीपर्यंत निवडणूक घेण्याचे आपल्याला आदेश आहेत, आपण आम्हाला उत्तर द्या की तुम्ही निवडणुकीसाठी सज्ज आहात का, असं खरं तर राज ठाकरे यांनी विचारलेलं आहे. त्यामुळे आता सर्व विरोधी पक्षातील नेते, सर्व पक्षीय नेते जे त्या ठिकाणी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना आणि आयुक्तांना जे भेटायला आलेले आहेत ते आता निघत आहेत. कोणत्याही क्षणी सगळे नेते या ठिकाणाहून बाहेर पडतील आणि थेट वायबी चव्हाण सेंटरला म्हणजे यशवंतराव चव्हाण सेंटरला जातील आणि त्यानंतर पत्रकार परिषदेला जे आहे ते संबोधित करणार आहेत.
बरोबर, नक्कीच.